जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. आज रवी भवन या ठिकाणी बंजारा समाजाची एक प्रेस कॉन्फरन्स झाली आहे, मीटिंग झाली आहे, ज्यामध्ये ठरलं आहे की उद्या 19 तारखेला बंजारा समाजांना ST आदिवासीमधून समाविष्ट करून घ्या आणि STमधून त्यांना आरक्षण मिळावं याकरता उद्या संविधान चौकामध्ये आंदोलन करण्याचा त्यांचा निश्चय झालेला आहे. जिथं OBC आरक्षण, मराठा आरक्षण, त्यानंतर आता आदिवासींचा मोर्चा आंदोलन आज चालूच आहे, त्याच पार्श्वभूमीवर परत बंजारा समाजसुद्धा उद्याला संविधान चौकामध्ये धरणे आंदोलन करणार आहे. त्यांच्या आरक्षणाबाबत जाणून घेऊया काय आहेत त्यांच्या प्रमुख मागण्या आणि काय आहेत त्यांचं म्हणणं.
जय सेवालाल. उद्या दिनांक 19 सप्टेंबर 2025 शुक्रवारला बंजारा समाज नागपूर जिल्ह्याच्या वतीने भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन यासाठी करण्यात येत आहे की बंजारा समाज हा मूळतः आदिवासी असून मागील 75 वर्षापासून सरकार आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण देत नाही आहे. 1871मध्ये जे ब्रिटिश सरकारने बंजारा समाजावर क्रिमिनल ॲक्ट लागू केला होता, त्याच्यात त्यांनी क्रिमिनल ट्राईब ॲक्ट 1871 यामध्ये त्यांनी तेव्हा बंजारा समाजाला ट्राईब म्हणून असे संबोधले होते आणि ते खरंच आहे. काही आदिवासी बांधव अपप्रचार करत आहे की आमच्यामध्ये यांची घुसखोरी होत आहे. त्यांना मी सांगू इच्छितो की याचा पुरावा 1871चा हा क्रिमिनल ट्राईब ॲक्ट जो इंग्रज सरकारने लावला होता, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की बंजारा, लबानी, सुगळी ही जे भटकंती करणारी जमात आहेत, ही ओरिजिनल आदिवासी जमात आहे. आणि 1950पर्यंत आम्हाला सर्व बंजारा समाज जो निजाम स्टेटमध्ये होता, ज्याला आपण आज ज्यामधून आपण हैदराबाद गॅजेट काढलं आणि त्याचा छोटा भाग जो CPI Berar सरकार होता, यामध्ये राहणाऱ्या सर्व बंजारा बंधू भगिनींना आदिवासीचेच प्रमाणपत्र मिळायचे. पण 1960ला जेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती भाषिक म्हणजे भाषा या बेसिसवर झाली, तेव्हापासून आमचा जो अर्धा कुटुंब जो आज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये आहे, त्यांना त्या सवलती आजही लागू आहेत. त्यांना आजही STचं प्रमाणपत्र आणि ते त्या प्रमाणपत्राच्या आधारावर ते नोकरी करत आहे आणि ते खरं पण आहे. फक्त सरकारला आमचं एकच सांगणं आहे की आमचा जो आमच्या हक्काचा अधिकार आहे, आम्ही जे सुरुवातीपासून आदिवासी आहोत आणि अतिशय दुर्गम आणि जंगलात राहणारी ही जमात जे आजच्या दिवसामध्ये अतिशय हलाखीचे दिवस काढत आहे, यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण लागू करावं, यासाठी उद्या 19 सप्टेंबरला नागपूर जिल्ह्याच्या वतीने भव्य धरणे आंदोलन होत आहे. सरकारला आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विनंतीच करणार आहे की सरकार, तुम्ही आमची बाजू ऐकून घ्या, कारण आमचा जो अर्धा कुटुंब, आमचा जो अर्धा परिवार आज तेलंगणा आंध्रमध्ये आहे, त्यांना ज्या सवलती लागू केल्या आहेत त्या निजाम सरकारच्याच गॅझेटनुसार आणि त्याच गॅझेटनुसार महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व बंजारा बंधू भगिनींना तात्काळ आदिवासी STचं आरक्षण आरक्षणाची अंमलबजावणी करावी, यासाठी उद्याचे धरणे आंदोलन आहे.
बंजारा समाज जो आहे हा अस्थायी स्वरूपाचा असतो, इकडे तिकडे त्यांचं वास्तव्य होत असते. काय हा एक कारण होऊ शकतो काय की आरक्षण आतापर्यंत लागू झालेलं नाही आहे? आणि दुसरा प्रश्न की काय आपली जातीनिहाय जनगणना झाली, आकडा सरकारला माहीत आहे का की बंजारा समाज किती आहे?
जातीनिहाय जनगणना झालीच नाही, शासकीय पातळीवर झालेलीच नाही आहे. त्याच्यामुळे बंजारा समाज हा एकच आहे, एकच जीवनशैली जगणारा समाज आहे, पण प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या सूचीत आहे आणि याचं मूळ आहे जनगणनेत. कोणत्या राज्यामध्ये किती टक्केवारी आहे या समाजाची हे अजूनपर्यंत निश्चित झालंच नाही. आणि ज्यावेळेस संविधान सभेचं काम सुरू होतं त्यावेळेस ज्या ज्या राज्यांच्या सूच्या अपडेट होत्या त्यांना अनुसूचित जातीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये त्यांना स्थान मिळालं आणि महाराष्ट्रात असं काही घडलंच नाही. आणि म्हणून 342व्या कलमावर बोट ठेवून नाईक साहेबांनी विमुक्त जाती अ हा प्रवर्ग इथे तयार केला आहे. खरं म्हणजे हे चुकीचंच आहे. संपूर्ण आदिवासी जमातीचे निकष ही जमात पूर्ण करत असताना देखील बंजारा आणि तत्सम जमाती तरी देखील आजपर्यंत या जमातीला आदिवासी जमातीचा दर्जा मिळाला नाही. आणि प्राध्यापक ज्ञानेश्वर चव्हाण म्हणाले ना, क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट ब्रिटिशांनी लावला 1871मध्ये. ही जमात मुळात ट्राईब्स होती आणि तिला नंतर कास्ट केलं गेलं. पहा, आमचं आंदोलन या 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 गोष्टीच्या विरोधात आहे. संपूर्ण बंजारा समाज एक असताना देखील त्याची अशी विभागणी का करण्यात आली? बरं, बंजारा समाज आदिवासी आहे ही मागणी पहिल्यांदा होत नाही आहे महाराष्ट्रामध्ये, ही फार पूर्वीपासून होत आहे. आज स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं केलं तरी देखील या समाजाचे हे प्रश्न सुटले नाहीत. आणि म्हणून पहिल्यांदा इतक्या मोठ्या व्यापक पातळीवर बंजारा समाज महाराष्ट्रभरातून पेटून उठला आहे.
सर, तुम्हाला असं नाही वाटत की आरक्षणाच्या मागणी जातीनिहाय बंजारा समाजाची जनगणना सुद्धा व्हावी, आकडेवारी ही महाराष्ट्र शासनाने सिद्ध करावी, हा पण विषय तुम्हाला घ्यायला पाहिजे.
झालीच पाहिजे, बरोबर.
हो, ही आमची मागणी अनेक वर्षापासून आहे.
या उद्याच्या जो धरणे आंदोलन आहे तुमचं, त्यामध्ये ही प्रमुख मागणीमध्ये राहणार आहे.
उद्याच्या धरणे आंदोलनामध्ये ही देखील मागणी आहे, पण सध्या सगळ्या बंजारा आरक्षण कृती समिती जी स्थापन झालेली आहे ती STच्याच आरक्षणासाठी आहे. ST म्हणून आम्हाला दर्जा मिळावा आणि त्या सगळ्या सवलती मिळाव्या यासाठी आहे आणि ही मागणी आमची जुनीच आहे. जातनिहाय धरणे आंदोलन रिझर्व संविधान चौकात, संविधान चौकात आहे.
संविधान चौक. हा. सकाळी 11 ते 4.
वेळ, तारीख,
11 ते 3, 11 ते 3 या वेळेत.
वेळ, तारीख आणि स्थळ हा तुम्ही हायलाईट करून सांगून द्या.
हायलाइट.
संविधान चौक नागपूर या ठिकाणी उद्याचं धरणं आंदोलन आहे 19 सप्टेंबर 2025ला आणि 11 ते 3 या वेळेमध्ये.
सप्टेंबर.
आणि त्यावेळेस मग 3 वाजता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना एक शिष्टमंडळ जाऊन कलेक्टरच्या माध्यमातून निवेदन 3 वाजता आम्ही देऊ. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत TV SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही बातमी असेल जी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.